आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निकालाची एक महत्त्वाची अपडेट हाती येते. भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्गामधून निवडणूक लढलेल्या आमदार नारायण आबा पाटील हे आता विजयी झालेले आहेत. 1761 मतांनी आमदार नारायण आबा पाटील यांचा विजय झालाय. माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या आदिनाथ बचाव पॅनल आणि सध्याचे आमदार नारायण आबा पाटील यांच्या संजीवनी पॅनलमध्ये सुरुवातीपासूनच प्रचाराच्या मैदानामध्ये आरोप प्रत्यारोपांनी निवडणुकीचं मैदान गाजलेलं होतं. मात्र त्यानंतर आता आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीच्या निकालामध्ये मात्र संपूर्णपणे आमदार नारायण आबा पाटील यांचंच वर्चस्व दिसून येतंय. सध्या नारायण आबा पाटलांचा 1761 मतांनी विजय झालाय. भूमिपुत्राच्या मुद्द्यावरून करमाळा तालुक्यातील मतदारांनी नारायण आबा पाटलांच्या संजीवनी पॅनलला चांगलीच साथ दिल्याचं आता निकालामध्ये दिसून येत आहे.